नमस्कार, मी लता, Lata's creativity आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्यासोबत वांगी फ्राय म्हणजे वांग्याचे काप करून कशी फ्राय करायची त्याची रेसिपी दाखवणार आहे, शेअर करत आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न बघ करता बघत राहा वांग्याची फ्राय करायची रेसिपी. तर वांगी फ्राय करण्यासाठी मी इथे लांब अस लांब असलेली दोन वांगी घेतलीत. माझ्याकडे दोनच वांगी होती म्हणून मी दोन दोघांचेच फ्राय करणार आहे. ते असे आहे, मधून अशी त्यांना काप दिलेत, हे बघा. आणि आता त्याच्यामध्ये चिरा मारायच्या आहेत, मध्ये काप कापांमध्ये चिरा मारायच्या आहेत, पाण्यात ठेवायच्या आहेत नंतर. आता त्याच्यासाठी मी मसाला तयार करते. आलं लसूण पेस्ट घेतले, त्याच्यात हिंग टाकलं आहे, मीठ टाकलं आहे, लाल तिखट, हळद आणि लिंबाचा रस टाकून हे असे मी एकत्र करते. हे बघा, हे असं एकत्र करते. आता ते आपण त्या कापांना लावणार आहोत. खूप टेस्टी होतात असे हे लिंबाचा रस टाकल्यावर. त्याच्यामुळे हे बघा, हे असे आपण जे चिरा मारलेले आहेत त्याच्यामध्ये असे व्यवस्थित भरायचे आहेत. हे असं व्यवस्थित भरून घ्यायचे आहेत. हे चपाती किंवा भाकरीसोबत खायला खूप छान लागतात. मग भाजीसोबत तोंडी लाव तोंडी लावणंसुद्धा आपण ह्याचे क उपयोग करू शकतो. हे बघा, हे असं चिरांमध्ये व्यवस्थित लावायचं आहे. आता मी हे चा चारी चारी कापांना लावून घेतलेले आहेत. माझ्याकडे दोनच वांगी होती म्हणून मी दोघांचेच घेतलेत. आता हे तव गॅसवर तवा ठेवला आहे. तवा गरम झाल्यावर हा असं स्प्रेड करायचा आहे, पसरवायचं आहे तेल सगळ्या तव्याला आणि त्यातमध्ये व्यवस्थित असे हे वांग्याचे काप सोडायचे आहेत. असे व्यवस्थित सोडायचे आहेत. त्यावर परत तेल सोडायचं आहे जरासं. हे बघा, हे असं तेल घ्यायचं आहे, तेल सोडायचं आहे व्यवस्थित आणि एका बाजूने चांगलं शेकून द्यायचं आहे. एका बाजूने शेकले की पलटवायचं हे असे. आता हे परत पाच मिनटं शेकून द्यायचे आहेत. हे पाच मिनटं शेकले की परत आपल्याला टर्न करून ह्या बाजूने थोडेसे शेकून घ्यायचे आहेत. आता हे असे मी टर्न करते जरा. तर हे बघा, छान शिजलेत की नाही टर्न केलेले, एकदम मऊसूद झालेले आहेत. तर कशी वाटली वांगे कापा वांग्याची काप फ्राय करायची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर माझ्या चॅनेलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, चमचमीत खात राहा. Tata, bye bye.
इथे एक गोष्ट सांगावीशी वाटते, म्हणजे मी मगाशी सांगितलं नाही, आपण हे जे काप फ्राय करणार आहोत ते सगळे मंद आचेवर करायचे आहेत.